शिमला मिरचीची भजी बॅटर बनवण्यासाठी लागणारे साहित्य: एक वाटी बेसन, पाव वाटी तांदळाचे पीठ, मीठ चवीनुसार, पाव चमचा हिंग, पाव चमचा हळद. कृती: एक वाटी बेसन, पाव वाटी तांदळाचे पीठ घालून 4 तास भिजत ठेवा. 4 तासानंतर त्यात मीठ, हिंग, हळद, कोथिंबीर घालून मिक्स करा. भजी बनवण्यासाठी लागणारे साहित्य: 2 शिमला मिरची आणि मीठ. कृती: शिमला मिरची स्वच्छ धुवून तिचे उभे सहा तुकडे करा. त्यांना पाव चमचा मीठ लावून 15 मिनिटे ठेवून द्या. आता बॅटरमध्ये फक्त शिमला मिरचीचे तुकडे टाका. आता चमच्याने सर्व मिरचीचे तुकडे बॅटरमध्ये मिक्स करा. एका कढईत तलतलीत तेलात मंद आचेवर चमच्याने चार चार भज्या कढईत सोडा. दोन्ही बाजूंनी खरपूस तळा. स्वादिष्ट शिमला मिरचीची भजी तयार. टीप: ही गरमागरम भजी चहाबरोबर छान लागते, तसेच भातासोबत सुद्धा छान लागते. हा माझा व्हिडिओ आवडला असेल तर मला जरूर सबस्क्राईब करा, शेअर करा आणि लाईक करा. धन्यवाद.